हाय गाईज, तुम्हाला पण ब्लॉगर, यूट्यूबर किंवा रील स्टार व्हायचं असेल तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, कारण मी खूप महत्त्वाची माहिती सांगणार आहे. अशी माहिती तुम्हाला कुणीही सांगणार नाही. मी तळमळीने तुम्हाला माहिती सांगणार आहे आणि तुम्हाला माझ्यासोबत मी घेऊन चालणार आहे. माझा प्रत्येक व्हिडिओ हा फक्त तुमच्यासाठी असणार आहे भावांनो. तर ब्लॉगर म्हणा, यूट्यूबर म्हणा किंवा एखादा सक्सेसफुल क्रिएटर होण्यासाठी काय पाहिजे, ह्या गोष्टी मी तुम्हाला आज माझ्या व्हिडिओच्या माध्यमातून सांगणार आहे. तर भावांनो, प्रथमतः तुम्हाला जर ब्लॉगर व्हायचा असेल, यूट्यूबर व्हायचा असेल किंवा व्हिडिओ क्रिएटर व्हायचा असेल तर तुम्हाला एक महत्त्वाची गोष्ट तुमच्यापाशी असायला हवी, ती म्हणजे स्वतःसाठी वेळ. आणि स्वतःसाठी वेळ याच्यासाठी की स्वतःला व्हिडिओ बनवण्यासाठी, विचार करण्यासाठी स्वतःला वेळ द्या. आणि दुसरी गोष्ट, होईल तेवढं एकांतात राहायला शिका. कारण कसं, एकांतात राहिल्याशिवाय तुमच्या मनामध्ये तुम्हाला मोटिवेट करणारे विचार त्याच्याशिवाय तुमच्या मनामध्ये येणार नाहीत. कारण तुम्ही जर गर्द्यामध्ये, गोंधळामध्ये, जास्त माणसामध्ये, मित्रांमध्ये राहताल तर तुमच्या मनामध्ये जे विचार येणार आहेत, तुम्हाला जे करायचं आहे करिअर, त्या करिअरविषयी तुमच्या मनामध्ये विचार येणार नाहीत. तर तुम्हाला काय करायचं आहे, एकांत शोधायचं आहे. आता बघा, माझ्या पाठीमागे तुम्ही बघू शकता किती मोठा एकांत आहे. इथं आहे का कोणी? कोणीच नाही, फक्त इथे एक बाळ खेळतंय. तर स्वतःसाठी एकांत पाहिजे, म्हणजे विचार करण्याची माणसाची क्षमता वाढते. पहिली गोष्ट, तुम्हाला स्टार्टिंग जी आहे ब्लॉगिंगची ती तुम्हाला एकांतामध्येच करायची आहे. कारण एकांतामध्ये एकदा तुम्हाला कॉन्फिडन्स वाढला तुमचा की नंतर तुम्हाला किती पण गर्दा असू द्या, एखाद्या PMT मध्ये जावा किंवा एखाद्या प्रायव्हेट बसमध्ये जावा किंवा एखाद्या कुठल्या यात्रेमध्ये जावा, कुठेही जावा, एकदा का तुमचा कॉन्फिडन्स वाढला ना, मग किती पण तुमच्या समोर गर्दी असू द्या, तुम्हाला काय वाटणार की आपण एकटेच आहेत. त्याच्यासाठी एकांत शोधायचा आहे भावांनो. आणि दुसरी गोष्ट, तुम्ही ज्या गोष्टीवरती समजा तुम्ही ब्लॉगर होत असाल किंवा एखाद्या व्हिडिओ क्रिएटर होत असाल, यूट्यूबर होत असाल, तर त्या गोष्टीचा अभ्यास करायला शिका. आपल्याला कोणता कंटेंट बनवायचा आहे त्या कंटेंट विषयी अभ्यास करा. एखादा दिवस त्या गोष्टीवर अभ्यास करा आणि त्याचे मुद्दे लिहून ठेवा आणि ते मुद्दे लिहून ठेवल्याच्या नंतर ते व्हिडिओच्या माध्यमातून लोकांसमोर मांडा. आणि तिसरी गोष्ट आहे, मोकार कसल्या पण रील्स वगैरे बघायच्या नाही. तुम्ही ज्या रील्स बघता अल्गोरिदम तुम्हाला त्याच रील पाठवणार. त्याच्यासाठी काय करायचं आहे, आपल्या कामाच्या रील्स व्हिडिओ बघायचे, जेणेकरून आपल्याला दुसरे पण अल्गोरिदममध्ये तेच व्हिडिओ आपल्याला पाठवले पाहिजे. त्याच्यासाठी कामाचेच व्हिडिओ बघायचे. असे मोकार फालतू कोणाचे पण व्हिडिओ बघताल तर त्याच्यामध्ये तुमचा वेळ वाया जाईल.
तर मित्रांनो, बघू शकता तुम्ही माझ्या पाठीमागं किती मस्त हिरवगार ऊस वगैरे आहे आणि मस्त एकांत असं ठिकाण आहे या ठिकाणी. तर मित्रांनो, इथं एकांत कशामुळे आहे, तर इकडे जे आहे ही प्लॉटिंग पडलेली आहे आणि या प्लॉटिंगमध्ये प्लॉटिंग पाडणार आहेत. रस्त्याचं, ड्रेनेजचं वगैरे सगळं काम झालेलं आहे, पण सध्या काय प्लॉटिंग वगैरे पडलेली नाही, त्याच्यामुळे इकडे शांत आहे. पण काही दिवसापूर्वी इथं पूर्ण बाबळी होत्या, बाबळबन होतं, म्हणजे एकदम नाही का अशा काळा काळ्या भंगार बोडाच्या लाकडाच्या बाबळी असल्यासारखं नाही का ती बाबळ दिसते ना, त्या बाबळीसारख्या पूर्ण बाबळी जंगलच होतं इथं. आणि या साईडला इकडे ऊस होता. तर मित्रांनो, या ठिकाणी मी व्हिडिओ बनवण्यासाठी आलोय, ब्लॉग बनवण्यासाठी आलेलो आहे. कारण ब्लॉग बनवण्यासाठी एकांत पाहिजे. एकांत असल्याशिवाय आपल्या मनामध्ये जे आहे ते आपण बोलण्यास हे मोटिवेट होत नाहीत.